हॅलो.
हा, बोला.
नमस्कार मॅडम.
हा, नमस्कार.
मॅडम, थोडा वेळ आहे का तुम्हाला आता सध्याला?
हा, कोण बोलतोय?
मॅडम, मी नामदेवराव बोलतोय, जाणे पळमिसाळ इथनं, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
कुठून बोलताय?
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हा, बोला.
तर मॅडम, असं होतं ना की आपल्या एक शॉपची ओपनिंग करणं होती, तर त्यासाठी तुम्हाला बोलायचं होतं आम्हाला.
हा, बोला की.
हा, तर त्यासाठी तुम्हाला बोलवायचं होतं म्हटलं मॅडम, शॉपची ओपनिंग होती आमच्या.
हा.
शॉपची ओपनिंग होती म्हणलं, आम्ही एक दुकान टाकलंय, ते दुकानची ओपनिंग करायसाठी तुम्हाला बोलवायचं होतं म्हणलं मॅडम. तुमची फी वगैरे काय आहे मॅडम?
येईल, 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 येईल.
तर फी काय आहे तुमची?
हा, येईल ना. माझी फी किती आहे तुम्हाला सांगते ना मी. मला तुमचं लोकेशन पाठवा. कुठून बोलताय तुम्ही?
मी तालुका भोकरदन, जिल्हा जालनाहून बोलतो मॅडम.
हम्म, हम्म, हम्म.
हा, तर त्यासाठी तुमची फी वगैरे काय असते तुमची यायची ओपनिंगची, आमच्या इथे यायची?
माझा नंबर कोणी दिला तुम्हाला?
नंबर मॅडम, ते इंस्टाग्रामहून तुमचा तुम्हाला मेसेज करून घेतला होता मी काल. तुमचे बऱ्याचशा ठिकाणी ओपनिंगला तुम्ही जाता ते पाहिलं मॅडम, मी लगेच तुम्हाला कॉल केला पा. तुम्ही आल्यानंतर आहे ना, अक्षरशः त्या दुकानाला एकदम असे तुमचा पायगुणच एवढा भारी आहे मॅडम की अक्षरशः त्या दुकानावरती गर्दी मात नाही मॅडम. त्याच्यासाठी तुमची आठवण करून मला नंबर घेतला मॅम, तुम्हाला फोन केला पा मॅडम. म्हणजे तुमचा पाय जर कधी मॅडम, तुमचा पाय जर कधी माझ्या दुकानाला लागला ना, तर मग आयुष्य मग भाग्यच बदलू शकतं बा मॅडम.
कशाचे दुकान आहे तुमचे? बर बर कशाचं शॉप आहे तुमचं?
ते काय ना मॅडम, आता काय झालं ना, युवकांमध्ये कामं करायची फार जिवार येतं मॅडम त्याला. स्वतःचा बिझनेस ग्रो कसा करायचा हे कळत नाही मुलाला. त्याच्यासाठी ना मॅडम, आपण स्पेशल आता काय झालं ना, म्हशी भादराला कोणीच राहिलं नाही पा. तर त्याच्यासाठी आपल्याला ते बिझनेस चालू करायचा मॅडम, म्हशी भादरायचा. तर त्याच्यासाठी तुम्हाला बोलवणं होतं. म्हशी भादरणं हे म्हणजे ना, म्हशी आपण दाढी कशी करतो मॅडम, कटिंग कशी करतो?
म्हणजे काय असतंय ते? हा.
हा, तर तसंच मग आपला म्हशी बाजाराचा व्यवसाय चालू करायचा आहे मॅडम मला, म्हणजे म्हशीच्या दाढी कटिंग करून द्यायचा.
व्यवसाय म्हणजे काय, कसलं काय?
व्यवसाय म्हणजे मॅडम, दुकान आहे मग आपलं, ते एक वस्तारा असतो मग आपल्याकडं.
हा.
आणि त्या म्हशीवर जे केस असते ना मॅडम, ते केस सगळे ते वस्ताऱ्यानं काढून टाकतो मी. ते व्यवसाय चालू करायचा आहे मला म्हशी बाजाराचा.
हे काय असलं फालतू फालतू पानसट पानसट बोलायला लागलाय?
आणि त्याच्यात काय पानसट आहे? मग आपला व्यवसाय आहे, तुम्हाला काय करायचं त्याच्यातून? तुमची फी सांगा, तुम्ही पैसे घ्या मॅडम.
नाही, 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 असलं
मॅडम, मॅडम, तुम्ही फक्त एक गाणं म्हणा आणि पैसे घ्या.
काय म्हणा?
एक गाणं म्हणा फक्त आणि आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि लगेच पैसे घेऊन टाका ना तुम्ही.
कसलं गाणं?
अहो, कसलं बी म्हणा ना तुम्ही. यावाच लागतं, जावाच लागतं, बापूच्या म्हशीला भादरणं, बापूला तुमच्या घरी म्हशी भादराला न्यावाच लागतंय, तुमचं का म्हशीची केस काढून घ्यावाच लागते, असं काही बी बोला ना मॅडम.
यावंच लागतंय म्हणजे कशाला? म्हशी बाजरा यावंच लागतंय?
हा, नाही, म्हशी बाजाराला घेऊन जावंच लागतंय असं म्हणा मॅडम, यावंच लागतं नाही घेऊन.
कुणाला घेऊन जावं लागतंय?
मला हो मॅडम, तुम्हाला नाही हो. तुम्ही नुसतं येऊन सण तेवढा डायलॉग बोलला की मग आपलं भाग्य उजळलं पा.
तसलं नाही हो, मी तसले व्हिडिओ कधी बनवत नाही डायलॉगचे.
मग कसेच बनवता? तुम्हाला काय हो, तुम्हाला पैशाची मतलब, मी म्हशी भादराव गेले भादराव.
दुसऱ्याचे कंटेंट येतात, तुम्ही कसं काय मला त्या कंटेंटची
अहो, कंटेंट नाही हो दुसऱ्याचा, कंटेंट नाही दुसऱ्याचा, हे व्यवसायाचा विषय आहे. तुम्ही काही म्हणा, काही राहा, काही बोंबला, पण मला येऊन सनी माया इथं याला भेट देता तुम्ही तेवढं सांगा, जास्त नका बोलू.
जास्त बोल नका म्हणजे तुम्ही कॉल केलताय आणि तुम्हीच मला बोलताय आणि मला वरती आवाज चढवून बोलता का?
अहो अहो मॅडम, मी तुम्हाला मी तुम्हाला बोलू राहिलो मान्य आहे बरं का, पण मग मी काय म्हणतो, मला आहे ना तुमची गरज आहे ना.
जास्त बोलू नका. ही कोणती बोलण्याची पद्धत
अहो अरे अरे हा.
हा, ऐका ना. मी असले ओपनिंग करत नाहीये बरं का.
मग मग
हे म्हशी बाजरायची आणि ती आणि काय ना, हे असले फालतू कॉल नका तिकडे, माझ्यापेक्षा ना भरपूर रील्स करतात.
हा. अरे! हरी अहो मॅडम, तुमचा पायगुणच चांगला आहे म्हणून तुम्हाला असला आणायचं आहे आम्हाला. जास्त डोकं नाकलो. तुम्हाला काय करायचं, तुम्ही पैसे घ्या, आम्हाला तुमचंच पटत आहे तुमचंच.
अहो, मी नाही परवडणार तुम्हाला.
जाऊ, तुमची फी सांगा, तुम्हाला काय करायचं त्याच्यावर. आपला काय व्यवसाय सोपा थोडी आहे. 250 रुपयात म्हैस बाथरूम भेटन, 250 रुपयात म्हैस बाथरूम भेटन, असं फक्त चार दोन बाऱ्या म्हणा तुम्ही.
2.5 लाख रुपये माझं मानधन आहे हा, आणि यायचे जायचे माझे हा, आणि यायचे जायचे माझे वेगळे पैसे असतात.
अडीच ना? अहो. अहो मॅडम, एक काम करा.
तर तुम्हाला एक रील्स बनवून देते मी आणि हा, तुमचं ओपनिंग करून देते.
हा. हा, तर आणि मग येऊन सण तुम्ही फक्त ते वस्त्र हातात घ्यायचं आणि म्हशीवर असा फिरवायचा, एक म्हैस बादरून द्यायची आणि लगेच तुमचे पैसे घेऊन टाकायचे मॅडम, 1 लाख रुपये.
हो, असलं काही जमत नाही.
पण चुकून बी आमच्या म्हशीला जर का जरसक बी खर्च आला ना मॅडम, तर अक्षरशः तुमच्यावर हान ते याचा दावा ठोकल्या जाईन आणि तुमच्याकडून पैसे 5 लाख घेतले जातील.
हो, असले तुम्ही काय माझी मस्करी लावली काय हो?
अहो अहो मॅडम, मस्करी नाही हो, खरंच सांगतोय की तुमची ना, आता मी सांगतो काय, तुमचे 2.5 लाख रुपये का होत नाही फी घ्या, पण फक्त येऊन आमची एक म्हैस बाधरून द्या आणि लगेच 2.5 लाख घ्या.
कोण बोलतंय नक्की सांगा मला. नाही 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 नाही, सॉरी, मला नाही जमणार हे असलं.
अरे माकड तोंडे, 2.5 लाख रुपये सांगू राहिली खुळ्या डोसक्याचे. तो थोबाड कुणीकडं, तो नाक कुणीकडं, आणि काय तर म्हणे की मग 2.5 लाख रुपये.
अरे दलिंदर तोंडाच्या, अरे नाही दलिंदर तोंडाच्या, अरे रेडक्यावानी तोंडाच्या, अरे दलिंदर, फोन कशाला केला तू मला?
अरे माया म्हशीचं तोंड तुपल्या बरं चांगलं. अरे तुझ्या सारखीला म्हैस बाजाराला बी आणन का मी? या पालण्या तोंडाचे काही बी सांगू राहिली का? 2 लाख घेते ना 2.5 लाख घेते.
माझ्यापेक्षा चांगलं पाहिजे ना मग तिकडे बघ ना तू.
हा, इथं मै एक म्हैस 2.5 लाखाची आणि तू नुसती यायचे 2.5 लाख घेते, म्हणजे तू काय एखादी हे का जागीरदारी नाही काय?
हा? अरे तू ऐक की, ऐक ना, तू बिझनेस चालू केला ना, तुझा बिझनेस खाली पडणार, तुझा बिझनेस चालू बघ.
तू पण भुरच्या तोंडाचे, माकड तोंडे, काळ तोंडे, गोबर तोंडे. हा.